हे बघ, माझी कॉलेज बस पुढे दिसतेय, तिथे थांबव, रसिका आनंदाने म्हणाली. पण अभिने थांबवलं नाही. उलट अजून वेगात गाडी चालवत गेला. तुला ऐकू आलं नाही का? आपण बस मागे टाकली, ती आपल्या मागे आहे, रसिका चिडून म्हणाली. तू माझ्या ड्रायव्हिंगवर चेष्टा केलीस ना, आता मी तुला कॉलेजमध्ये सोडूनच दाखवतो, अभि शांतपणे म्हणाला. बस झालं तुझं, आता उतरव मला, मी बसनेच जाईन, रसिका रागाने म्हणाली. तूच तर म्हणालीस तुला बाईकवर फिरायला आवडतं, मग आता प्रॉब्लेम काय? एन्जॉय कर, मी तुला सुरक्षित कॉलेजमध्ये सोडेन. तू माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस का? अभिच्या या प्रश्नाने रसिका शांत झाली. ती गप्प बसली आणि राईड एन्जॉय करू लागली. काही वेळाने ती बॅलन्स हरवून खाली पडायच्या बेतात होती. तेवढ्यात तिने अभिचे खांदे घट्ट पकडले. रसिका लाजत म्हणाली, मग मी पडणार होते म्हणून. अभि गप्प राहिला, पण त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं, कारण तिने हात परत घेतले नाहीत. रसिकाने मागे वळून पाहिलं तर तिची बस फार मागे पडली होती. तिला वाटलं अभि खरंच छान चालवत होता, आपण त्याची उगाच चेष्टा केली हे आठवून तिला हसू आलं. तिचा हा पहिला बाईक राईड होता अभिबरोबर आणि ती खूप एन्जॉय करत होती. तीस मिनिटांनी ते कॉलेज गेटजवळ पोहोचले. अभिने गाडी थांबवली. रसिका खाली उतरली. तर कसं वाटलं? अजूनही बोरिंग वाटलं का? अभिने विचारलं. वा, मस्तच होतं. रसिकाच्या डोळ्यात उत्साह होता. अभिही हसला. मी तुला कासव म्हणाले, पण तू मला चुकीचं सिद्ध केलंस. सॉरी, रसिका म्हणाली. अगं काही नाही, मला तुझी काळजी होती म्हणून हळू चालवत होतो. तू पडली असतीस तर, अभिने सांगितलं. रसिकाला त्याच्या काळजीचं रूप खूप आवडलं. ठीक आहे, तू आता जा. आपण तुझ्या कॉलेज बसपेक्षा आधी आलोय. तू टेस्टसाठी तयारी कर. ऑल the best, अभि म्हणाला आणि वळून निघाला. रसिकाने त्याला थांबवलं. ऐक ना. Thank you, ती लाजत म्हणाली. अभि हसत म्हणाला. अगं काही नाही. अभिने बाईक सुरू केली. रसिकाने हलक्या आवाजात म्हटलं, काळजी करू नको. तू काही बोललीस का? अभिने विचारलं. रसिका काही क्षण डोळे पापण्यासारखे हलवून बघत राहिली. म्हणजे पुढच्या वेळी तू माझ्या पडण्याची काळजी करू नकोस, कारण मी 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 नाही पडणार, कारण मी, असं म्हणत रसिका लाजत त्याच्या खांद्यांकडे बघत कॉलेजमध्ये धावत निघून गेली. अभि तिच्या वागण्याकडे आश्चर्याने पाहत राहिला. तिने नेमकं काय म्हणायचं होतं हे त्याला समजलं नाही. काही वेळाने गोंधळलेल्या अवस्थेत तिथून निघून गेला. काही वेळाने अभि घरी पोहोचला. तो अक्षरशः आनंदात तरंगत होता, त्याच्या पत्नीबरोबर झालेल्या पहिल्या बाईक राईडबद्दल विचार करत. आकाश आणि सौम्या यांनी त्याला वारंवार हसताना पाहिलं आणि त्याची चेष्टा सुरू केली. अभि काहीतरी निमित्त सांगून तिथून निघून गेला. त्याच्या डोक्यात रसिकाचे शेवटचे शब्द गुंजत होते, पण तो अर्थ लावू शकत नव्हता. तरीही तो आनंदात तयार झाला आणि ऑफिसला निघून गेला. कॉलेजच्या गेटजवळ मुलींचा आणि मुलांचा एक ग्रुप थांबला होता.
रसिका, कोण होता तो ज्यांनी तुला गेटजवळ सोडलं? श्वेता तिची नवी मैत्रीण विचारत होती. रसिकाने लाजत उत्तर दिलं, तो माझा नवरा आहे. वा, आपण तर त्याला पाहिलंच नाही. किती हँडसम दिसत होता. पुढच्या वेळी तो इथे येईल तेव्हा आमची ओळख करून दे बरं, अशी उत्सुकता आरतीने व्यक्त केली. रसिका काही क्षणांसाठी थक्क झाली. तिला कॉलेजमधील तिचे जुने अनुभव आठवले आणि ती घशाची अडकलेली वाटू लागली. तिला वाटत होतं की तिच्या मैत्रिणींचा काहीतरी वेगळंच रिॲक्शन येईल. विशेषतः आपण अभिसोबत कसे वागलो याचा पश्चाताप वाटत होता. अगं काय झालं? आम्ही फक्त त्याला एकदा पाहायचं म्हणतोय, खाणार नाही आम्ही त्याला, आरतीने हसून म्हटलं आणि सगळे हसायला लागले. रसिकाला थोडा संकोच वाटला. तिने हसण्याचं नाटक केलं आणि तिथून गप्प निघून गेली. मनात मात्र ती ठरवत होती की पुन्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ देणार नाही. ब्रेक टाईम झाला होता. रसिकाने अभिला मेसेज पाठवला, घरी पोहोचला का तू? अभि ऑफिसमध्ये होता. त्याच्या चेहऱ्यावर गालातल्या गालात हसू आलं, कारण हाच त्यांचा पहिला चॅट होता. त्याने हो असं उत्तर दिलं. मग तिने विचारलं, ब्रेकफास्ट केला का? अभिने उत्तर दिलं हो आणि लगेच विचारलं, पहिली टेस्ट कशी झाली? तिने लिहिलं, छान झाली. काही मिनिटांनी अभिने विचारलं, मी संध्याकाळी तुला कॉलेजवरून घ्यायला येऊ का? रसिकाच्या मनात गोंधळ उडाला. तिला आपले वर्गमित्र आठवले. काय वाटेल त्यांना? ते त्याच्यावर चेष्टा करतील का? हसतील का? तिला अभिला दुखवायचं नव्हतं म्हणून तिने लिहिलं, ठीक आहे, मी बसनेच येईन. तुला काम आहे ना, करत राहा. अभिचं मन खट्टू झालं. त्याला वाटलं ती लगेच हो म्हणेल, पण तिने नकार दिला. अभिने फक्त हं एवढं उत्तर दिलं. रसिकाला समजलं की तो नाराज आहे. तिला वाईट वाटलं. काही सेकंदात तिने मेसेज केला की आज रात्री मला बाईकवर घेऊन समुद्रकिनारी फिरायला नेशील का? अभिच्या डोळ्यात चमक आली. त्याला लगेच आठवलं, काही मिनिटांपूर्वी तिने बाईकवर येण्यास नकार दिला होता. आश्चर्याने त्याने विचारलं, अचानक असं का विचारतेस? काही वेळाने रसिकाने उत्तर दिलं, कारण मला तुझ्यासोबत एकटं रात्री समुद्रकिनारी जावंसं वाटतंय. ती लाजून गेली आणि गाल गुलाबी झाले. ती उत्तराची वाट पाहत होती, पण काही वेळ अभिचं उत्तर आलंच नाही. क्लास सुरू झाला. ती बेचैन झाली. अचानक तिचा मोबाईल कंपन झाला. तिने हळूच पाहिलं. अभिचा मेसेज होता, लॉंग ड्राईव्ह आणि तुझ्या आवडत्या कुल्फीसाठी. तो मेसेज वाचताच रसिकाच्या चेहऱ्यावर, दोन्ही गालांवर हसू पसरलं. ती लाजून गेली त्याच्यावर विचार करत. रसिका कॉलेजवरून घरी परतली आणि खूप उत्साहात अभिची वाट पाहू लागली. पण अभि नेहमीपेक्षा उशिरा घरी आला. त्याच्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहून रसिकाने आपला सारा उत्साह गिळून टाकला. त्याने रात्रीच्या बाईक राईडबद्दल काही सांगितलं नाही म्हणून तिला वाटलं की आज तो तिला घेऊन जाऊ शकणार नाही. त्यामुळे ती निराश होऊन झोपून गेली. रात्री सुमारे बारा वाजता अभि तिच्या जवळ आला. तिच्या खांद्यावर हलका हात ठेवून म्हणाला, रसिका, रसिका उठ ना.
काय झालं? काही पाहिजे का तुला? झोपेतून उठत रसिका म्हणाली. अभि हसला आणि म्हणाला, चल ना, बाईक राईडला जाऊया. रसिकाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिने डोळे चोळत वेळ पाहिला आणि डोकं हलवत म्हणाली, तू वेडा झालायस का? अर्धी रात्र झाली आहे, आता आपण कसे जाऊ शकतो? उद्या आईला हे कळालं तर एक बोलांचा बोनस मिळेल. मला नको ते. अभिने हसून विचारलं, तुला कुल्फी नको आहे का? रसिकाचे डोळे चमकले. तिच्या मनात एकदम प्रलोभन जागं झालं आणि तिने एका बालकासारखी मान हलवली. मग चल पटकन, दुकान बंद झालं तर तुला जास्त वाईट वाटेल. अभि म्हणाला. ठीक आहे, मी येते. असं म्हणत रसिका लहान मुलीसारखी बेडवरून उडी मारून कपाटाकडे पळाली. अगं कुठे चाललीस? अभिने विचारलं. ड्रेस बदलायला. मी या नाईट ड्रेसमध्ये कशी जाईन? अभि म्हणाला. थांब, मी येतोच. आणि तो कपाटात गेला. त्याने एक जॅकेट काढून तिला दिलं. हे घाल, नीट झाकूनही ठेवेल आणि थंडीपासून वाचवेल. बाईकवर थंडी लागेल तुला. रसिकाचे डोळे चमकले. तिने मनात हसून ते जॅकेट घेतलं आणि लगेच घातलं. आरशात चेहरा आणि केस तपासून ती समाधानाने बाहेर आली. अभिनेही एक जॅकेट घातलं. ते दोघं हळूच घराच्या बाहेर डोकावत बाहेर पडले. अभिने इशारा करून रसिकाला सांगितलं की आवाज करू नकोस. ती गप्प राहिली. त्याने बाईक न सुरू करता ती रस्त्यापर्यंत ढकलून नेली. काही मीटर लांब गेल्यावर बाईक सुरू केली आणि रसिकाला बसायला सांगितलं. यावेळी ती नेहमीसारखी घाबरली नाही. खूप सहजपणे त्याच्या खांद्याला धरून बसली आणि दोन्ही पाय दोन्ही बाजूंनी नीट ठेवले. अभिने बाईक सुरू केली आणि ती क्षणातच थंडीच्या झुळुकीत हरवून गेली. डिसेंबरचा शेवटचा आठवडा होता. हवामान थंड पण खूप सुखद होतं. रस्ते जवळपास रिकामे होते. समुद्राच्या काठाने जाणाऱ्या रस्त्यांवर शांतता आणि लाटांचा आवाज, हे सगळं मिळून वातावरण जणू स्वप्नासारखं वाटत होतं. रसिकाने हात पसरवले, खोल श्वास घेतला आणि आपल्या आयुष्यातील पहिल्या नाईट राईडचा मनापासून आनंद घेतला. अभिने मिश्किलपणे म्हटलं, कोणीतरी म्हणालं होतं ना यायला नको, पण आत्ता बघा योगासारखे श्वास घेऊन थंडीचा आनंद घेतायत. रसिका थोडी रागाने म्हणाली, आपण आलोत ना मजा करायला, मी तीच करत आहे. तुला हवी असेल तर तूही कर, कोण थांबवतंय तुला? ठीक आहे, शांत. पण मी पण तुझ्यासारखे एन्जॉय करायला लागलो तर आपण दोघं बाईकवरूनच पळू. अभि म्हणाला आणि ती ओठांचा बोरिंग चेहरा करत गप्प बसली. सुमारे वीस मिनिटांनी त्यांनी एका कुल्फीच्या दुकानाजवळ बाईक थांबवली. अभिने तिला तिचा आवडता फ्लेवर विचारला आणि तीच कुल्फी विकत घेतली. ते दोघं समुद्रकिनाऱ्यावर थोडा आत जाऊन वाळूत बसले. अभिने तिला आवडती पिस्ता कुल्फी दिली. तिने एक क्षणही न गमावता पेपर काढून ती खायला सुरुवात केली. अभि तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. ती अगदी लहान मुलीसारखी कुल्फी चाटत होती. काही भाग वितळून तिच्या कपड्यांवरही सांडला होता, पण ती त्याकडे लक्षही देत नव्हती. अभिने तिला एक टिश्यू दिलं आणि ओठ पुसायला सांगितलं. तिने लाजून ते केलं. खूप आवडली ना? अभिने विचारलं. हो ना, किती मजा आली. तुला माहिती आहे का, ही गोष्ट माझ्या स्वप्नांपैकी एक होती. मी नेहमी असं रात्री फिरायला जायचं स्वप्न बघायचे, पण बाबा कधी परवानगीच देत नव्हते. रसिकाने उत्साहात सांगितलं. अभिने तिच्याकडे खूप प्रेमाने पाहिलं आणि म्हणाला, तेवीस वर्षांच्या या मुलीत लपलेलं लहान मूल पाहून मला आश्चर्य वाटतंय. रसिकाने लाजून नजर खाली घातली. ठीक आहे, आता सांग ना तुझी सगळी स्वप्न, मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन, अभि म्हणाला. रसिकाने आश्चर्याने विचारलं, खरंच तू माझ्यासाठी सगळं करशील का? तुला जे काही हवं आहे ते करायला मला आवडेल, अभिने शांतपणे सांगितलं. पण का? रसिकाने त्याच्याकडे बघत विचारलं. कारण तू माझी पत्नी आहेस, असं म्हणत अभिने तिच्या डोळ्यात बघितलं. त्यांच्या नजरेने नजर मिळली. थोड्या वेळाने अभिने नजर वळवली आणि विचारलं, ठीक आहे, आता तुझे सगळे स्वप्न सांग. रसिका उत्साहात बोलायला लागली. मला पावसात बाईक राईड करायची आहे. मला असं एखादं ठिकाण पाहायचं आहे जिथे फक्त गुलाबांचे फुलं असतील, जिथपर्यंत नजर जाईल. मला एखाद्या डोंगरावर पूर्ण रात्र ताऱ्यांची मोजणी करत आणि त्यांचे नक्षत्र बनवत घालवायची आहे. मला स्कुबा डायव्हिंग करायची आहे. आणि अजून काय होतं? खरं तर खूप आहेत, पण सध्या विसरले. वा, खूप साऱ्या इच्छा आहेत, पण खूपच इंटरेस्टिंग आहेत. मी नक्की प्रयत्न करीन एक एक पूर्ण करायला, जमेल तसं. ठीक आहे ना? अभिने मनापासून सांगितलं. रसिकाने आनंदाने मान हलवली. कुल्फी अजून एक हवी आहे का? आणू का? अभिने विचारलं. रसिकाने होकार दिला. तो दुकानाकडे गेला तोवर रसिका समुद्रकिनाऱ्यावर गेली आणि लाटा खेळताना तिने मजा घेतली. काही वेळाने अभि परत आला आणि तिला दुसरी कुल्फी दिली. ती लाटांमध्ये खेळत असताना कुल्फी खायला लागली. अभिने तिचं कौतुक करत पाहिलं. मग तिने त्यालाही बोलावलं. आधी त्याने नकार दिला, पण शेवटी तोही तिच्याबरोबर खेळायला लागला. हळूहळू ती दमली आणि तिथून बाजूला जाऊन समुद्रकिनाऱ्यावर बसली. अभि तिच्या शेजारी बसला. दोघंही काही वेळ त्या वातावरणाचा आनंद घेत गप्प होते. मग शांततेचा भंग करत रसिकाने म्हणाली, हा क्षण माझ्यासाठी खूप खास आहे. मी याला माझ्या हृदयात कायमचं साठवून ठेवेल. धन्यवाद अभि, सगळ्यांबद्दल मनापासून धन्यवाद. रसिकाने त्याचा हात घेतला आणि आपले बोटं त्याच्या बोटात गुंफली. तिच्या डोळ्यात चमक होती. अभिला तिच्या या हळूवार स्पर्शाने आश्चर्य वाटलं. तो क्षणभर काही बोलू शकला नाही, फक्त तिच्याकडे बघत राहिला. मी सुद्धा हा क्षण हृदयात साठवून ठेवेन आणि कायम आठवेन. माहीत आहे का? अभिने तिच्याकडे गहिरं बघत विचारलं. ती गोंधळली आणि त्याचं उत्तर विचारलं, कारण ही पहिली वेळ आहे जेव्हा तू मला माझ्या नावाने हाक मारलीस. अभिने असंच सांगितलं. रसिकाचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. खरंच? तिने विचारलं. हो, तू कधीच मला नावाने बोलावले नाहीस. नेहमीच थोडंसं थेटपणे वागत होतीस, अभिने त्याच्या थोड्याशा नाराजीला लपवत म्हणाला. तिलाही हे लक्षात आलं आणि ती मनातल्या मनात त्यांच्या अनोख्या नात्याचा विचार करत बसली. त्यात एवढं काय खास? तिने मुद्दाम त्याचं उत्तर ऐकण्यासाठी विचारलं. नक्कीच खास आहे. इतरांकडून माझं नाव ऐकणं वेगळं असतं, पण जेव्हा माझी बायको ते म्हणते तेव्हा ते फारच वेगळं वाटतं. मला शांत वाटतं, काहीतरी वेगळं जाणवतं, अभिने सांगितलं. रसिकाला त्याचं उत्तर ऐकून खूप लाजल्यासारखं वाटलं आणि तिने संकोचून आपलं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं.
Thank you अभि, रसिकाने हलक्या आवाजात म्हटलं. अभि प्रचंड आनंदी झाला. तो तिच्या मिठीत घ्यायचा होता, पण त्याने आपल्या दिलेल्या वचनाची आठवण ठेवून स्वतःला थांबवलं. ती डोळे बंद करून त्याच्याजवळ आणखी जवळ गेली. त्याचा सुगंध ओढत होती. जसं त्याने सांगितलं होतं तसं तिलाही त्याच्याजवळ असताना काहीतरी वेगळंच वाटत होतं. तिला ते नेमकं काय आहे हे समजत नव्हतं, पण ते तिला खूप आवडत होतं. ती डोळे बंद करून तो क्षण अनुभवत राहिली. थोड्या वेळाने अभिने तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, रसिका, आता दोन वाजलेत, निघूया का? रसिका आपल्या स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर आली. ते दोघंही हातात हात गुंफत पार्किंगकडे गेले. रसिका अभिकडे बघण्याचं धाडस करू शकत नव्हती. ती खाली बघत चालत होती, पण ती त्याच्यासमोर लाजून गुलाबी झाली होती. अभिने ते पाहिलं आणि तिचे गुलाबी गाल पाहून मनातून खुश झाला. बाईकवरून येताना रसिकाला झोप येत होती आणि ती अधूनमधून अभिवर पडत होती. अभिला तिची काळजी वाटली आणि तिला जागं ठेवण्यासाठी काहीतरी गोष्टी बोलत राहिला. शेवटी दोघंही सुखरूप घरी पोहोचले. घरापासून थोडं अंतर असताना अभिने बाईक थांबवली आणि ती स्वतः ढकलत नेऊ लागला. हे पाहून रसिका हसली आणि त्याला चिडवत म्हणाली, काय रे, आईला एवढं घाबरतोस का? मला बाहेर घेऊन गेलास म्हणून आता ती तुला मारेल का काय? तिने कुत्र्याच्या पिल्लासारखा चेहरा केला. अभिने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि हसू दाबत म्हणाला, आपण असं करूया, मी आधी बाबांना फोन करतो आणि सांगतो की आपण नाईट राईड केली, मग आईला उठवतो, बरोबर? अभिने हातात हात घेताच रसिकाने झटकन तो त्याच्या हातातून घेतला आणि रागाने त्याच्याकडे पाहिलं. तो खांदे उडवत म्हणाला, मग चिडवू नकोस ना. कोणतेही पालक त्यांच्या मुलांना रात्री उशिरा बाहेर जाण्याची परवानगी देणार नाहीत, हे नॉर्मल आहे. असं बोलत ते दोघं त्यांच्या कंपाऊंडमध्ये पोहोचले. सिक्युरिटीने गेट उघडलं. अभि बाईक पार्क करणार होता. ठीक आहे, माफ कर, चिडवलं तुला. रसिका चिडचिड करत पुढे निघून गेली. अभि तिच्या रागीट चेहऱ्याकडे बघून हसला. तो बाईक पार्क करत असताना एकदम धड असा आवाज आला आणि त्यानंतर रसिकाची वेदनादायक किंकाळी ऐकू आली. अभि घाबरून तिच्याकडे धावला. रसिका, काय झालं? अभिने घाबरत विचारलं. दिसत नाही का? मी पडले. अंधारात मला तो कुंडा दिसला नाही आणि मी ठेच काढली. हे सगळं तुझ्यामुळेच झालं. चिडल्यामुळे लक्ष दिलं नाही आणि मी पडले. ती वेदनेत ओरडली. अभिला वाटलं, काय विचित्र मुलगी आहे ही, एकदा प्रेमाने बोलते आणि लगेच रागावते, पण गोड आहे. तो तिच्या आठवणीत हसला. तुला माझं दुखणं बघून मजा येते का? खूप वेदना होते, मला वाटतं फ्रॅक्चर झालंय, चालताच येत नाही. हे सगळं तुझ्यामुळेच झालं. रसिका लहान मुलीसारखी रडू लागली. अभिला वाईट वाटलं. सॉरी सॉरी, मला खरंच वाईट वाटतंय. प्लीज रडू नकोस. मी तुला आपल्याच रूममध्ये घेऊन जातो, तिथे मला हवा तेवढं ओरड. असं म्हणून अभिने तिला उचलून घेतलं. रसिका दचकली आणि त्याच्या खांद्यावर घट्ट पकड घेतली. ठीक आहे, मी चालेल, मला खाली सोड. रसिका लाजून म्हणाली. थोडा वेळ थांब, मी तुला पोहोचवतो. असं म्हणत अभिने जिना चढायला सुरुवात केली. ती त्याच्याकडे पाहत होती लाजत. पोहोचल्यानंतर त्याने तिला हळूच पलंगावर ठेवलं. ती वेदनेने करवादली आणि पायाला हात लावला.
रसिका, कुठे दुखतंय दाखव, अभिने विचारलं. काही नाही, मी पाहते, तू तुझ्या रूममध्ये जा, रसिका म्हणाली. मी म्हणालो ना, दाखव कुठे दुखतंय, अभिने थोड्या रागानेच सांगितलं. रसिका घाबरली आणि तिने उजव्या पायाच्या टाचेजवळ दुखलेली जागा दाखवली. अभिने तिचा पाय आपल्या मांडीवर घेतला आणि तपासायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने रसिकाला शहारे आले. ती थोडीशी हलली आणि दुखणं विसरली. त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या पायांवर. तो इतका जवळ बसला होता. तिचा चेहरा गुलाबी झाला. तिने नजर वळवली, पण भावना लपवता आल्या नाहीत. काही मोठं नाही, मला वाटतं फ्रॅक्चर नाही, पण सूज आहे, कदाचित लहानसा मुरगळ. मी आता स्प्रे लावतो, उद्यापर्यंत थांबूया. अजूनही वेदना राहिल्या तर डॉक्टरकडे जाऊ, अभि म्हणाला. रसिकाने मान डोलावली आणि पलंगावर झोपली. अभिने तिला काही हवं असेल तर सांगायला सांगितलं आणि तो ऑफिस रूममध्ये गेला. रसिकाला झोप लागत नव्हती. ती पलंगावर इकडून तिकडं करत होती. विचित्रपणे तिचे विचार फक्त अभिभोवती फिरत होते. पहिली बाईक राईड त्याच्यासोबत, पहिली मोबाईलवर चॅट, रात्रीचा सहवास एकत्र, एकत्र तिची आवडती कुल्फी खाणं, पहिल्यांदा त्याचं नाव घेणं, त्याचा हात धरून चालणं, त्याच्या खांद्यावर झोपणं, त्याच्या हाताने उचलून घेतलं जाणं, त्याचा स्पर्श तिच्या पायावर आणि दुखल्यावर त्याचं काळजीपूर्वक वागणं, सगळं तिला आठवत होतं आणि तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. ती विचार करत होती, मी का त्याच्याबद्दल इतकी विचार करते? तो तर आता झोपला असेल, पण तरीही मला का त्याचे विचार येत आहेत? तिने विचार झटकले आणि झोपायचा प्रयत्न केला, पण तिचं मन काही ऐकायला तयार नव्हतं. तिने मोबाईल उचलला आणि त्याला मेसेज केला, झोपलायस का? अभिने तो मेसेज वाचला लगेच. ती उत्तराची वाट पाहत होती, पण काही सेकंदसुद्धा तिला खूप वेळ वाटू लागली. ती घाबरली, नखे चावू लागली. तेवढ्यात त्याच्या रूमचा दरवाजा उघडला. तिचं हृदय जोरात धडकू लागलं. तो बाहेर आला आणि विचारलं, खूप दुखतंय का रसिका? डॉक्टरकडे जाऊया का? तो चिंतेने विचारत होता. हां, नाही, आता बरं आहे, रसिका म्हणाली. मग झोपली नाहीस का अजून? चार वाजलेत. रसिकाने मान खाली घातली, बोटं फिरवत होती. तिला काय बोलावं हेच तिला सुचत नव्हतं. अभि समोर बसला. काय झालं? काही त्रास आहे का? नाही, काही नाही, पण झोप येत नाही आहे, विचित्र वाटतंय. जर जर तुला काही अडचण नसेल तर आज तू इथेच या रूममध्ये झोपशील का? रसिकाने संकोचत विचारलं. अभि थक्क झाला. काही वेळ तो गप्पच बसला, विचार करत राहिला. मग विचारलं, तुला खात्री आहे ना तू जे बोलतेस त्याबद्दल? रसिकाला समजलं होतं की अभि काय म्हणतोय. ती स्वतःही जाणून होती की ती काय बोलते, पण ती काय म्हणते हेच तिला उमजत नव्हतं.
हो अभि, मला माहीत आहे मी काय बोलते, पण तू माझ्यासोबत असशील तर मला बरं वाटेल. रसिकाने लाजत खाली पाहत उत्तर दिलं. अभिच्या डोळ्यात चमक उमटली. त्याने हसत तिला पाहिलं. ठीक आहे, मी तुझ्यासोबत राहीन. तू आरामात झोप. मी सोफ्यावर झोपतो, तू बेडवर झोप, तो म्हणाला. रसिका खुश झाली. तिने मान हलवली आणि त्याचे आभार मानले. तिने अभिला विनंती केली की तोच बेडवर झोपावा, ती सोफ्यावर झोपेल. पण अभिने साफ नकार दिला आणि तिला कुठलाही वाद न करता बेडवर झोपायला सांगितलं. त्याने तिला नीट झोपवलं, अंगावर पांघरून दिलं आणि दिवे बंद केले. पण तो पलंगासमोर असलेल्या सोफ्यावर जाऊन झोपला. नाईट लाईटच्या उजेडात रसिका त्याच्या प्रत्येक हालचाली पाहत होती. तो तिच्यासोबत एकाच खोलीत आहे ह्या जाणीवेनेच तिच्या अंगावर रोमांच उठले. ती त्याच्याकडे पाहत पाहत गालावर हसू घेऊन झोपली. सकाळी रसिका जरा उशिराच उठली. डोळे चोळत तिने मोबाईल घेतला आणि वेळ पाहिली आणि ती चकित झाली. दहा वाजले होते. ती घाबरली. पटकन उठायला गेली, पण तिचे पाय साथ देत नव्हते, म्हणून ती परत बेडवरच कोसळली. तेवढ्यात रात्रीचे क्षण आठवले आणि तिची नजर नकळत त्या सोफ्यावर गेली जिथे अभि झोपला होता. तिचे गाल गरम झाले. हळूच तिने आपल्या पायाची तपासणी केली तर तिच्या टाचेजवळ सूज आली होती. तिने ती हळुवारपणे चोळली आणि मग वॉशरूममध्ये जाऊन तयारी करून घेतली. थोड्या वेळाने ती हॉलमध्ये आली. ती पाय लंगडत चालत होती. सगळ्यांनी तिचं चालणं पाहिलं आणि विचारलं, रसिका, तुझ्या पायाला काय झालं? का लंगडतेस? तिच्या सासूबाईंनी विचारलं. काल रात्री तू तर ठीक होतीस ना? अचानक काय झालं? सौम्यानेही काळजीपूर्वक विचारलं. रसिका काहीच बोलू शकत नव्हती, कारण कुणालाही रात्रीचं काही माहीत नव्हतं. ती काहीतरी बोलणार इतक्यात अभिने मध्ये बोलून तिला वाचवलं. आई, काल रात्री आम्ही टेरेसवर फिरत होतो तेव्हा रसिका पडली. रसिकाने डोळ्यांनीच त्याचे आभार मानले. असं का? मग सांगितलं का नाही तुम्ही? त्याच्या आईने थोडं रागावत विचारलं आणि तिने लगेच रसिकाचा पाय पाहायला सुरुवात केली. खूप दुखतं का गं माझ्या मुलीला? कुठे लागलंय दाखव ना. नाही गं आई, आता बरं वाटतंय. अभिने रात्री स्प्रे लावला होता, त्यामुळे फार काही दुखत नाही, रसिका थोडी लाजून म्हणाली. सगळ्यांनी त्यांच्याकडे पाहून गुपचूप हसणं सुरू केलं, कारण त्यांच्या नात्याचा गोड स्पर्श सर्वांनाच जाणवत होता. सासूबाई आणि भावंड दोघांच्या जवळ येण्यामुळे आनंदी होते. आज तू काहीच काम करायचं नाही. मी आणि सौम्या मिळून सगळं पाहू. तू फक्त आराम कर आणि नाश्ता कर, सासूबाईंनी सांगितलं. रसिकाने मान डोलावली आणि डायनिंग टेबलकडे गेली. तिने स्वतःला नाश्ता वाढून घेतला. अभि तिच्या पाठोपाठ आला आणि तिच्या शेजारी बसला. ती थोडी चकित झाली. तिच्यासमोर दुसरी थाळीही वाढलेली होती. ती म्हणाली, ही दुसरी थाळी कशासाठी? मी माझं वाढून घेतलंय ना? सौम्या लगेच चेष्टेने म्हणाली, रसिका, तो तुझ्यासोबतच नाश्ता करायची वाट पाहत होता ग.
रसिकाच्या गालांवर गुलाबी छटा पसरली. ती अभिकडे प्रेमाने पाहत होती. सगळ्यांनी हसून त्यांची मस्करी सुरू केली. दोघं थोडं लाजले, पण दोघांचं एकमेकांकडे पाहणं मात्र थांबलं नव्हतं. सौम्याने विचारलं, रसिका, आज अभिजीजूने तुला काय गिफ्ट दिलं? रसिका आणि अभि दोघंही एकदम गोंधळले. त्यांनी विचारलं, अरे पण काय खास आहे का आज? सौम्या आणि आकाश चकित झाले. ते दोघं म्हणाले, अरे आज तुमचं लग्न होऊन पन्नास दिवस झाले, विसरलात का? रसिका आणि अभिने एकमेकांकडे पाहिलं. त्याआधी अभि काही बोलतो, रसिकाने लगेच उत्तर दिलं, कोण म्हणाला आम्ही विसरलो? आम्हाला परफेक्टली लक्षात आहे. त्याने तर काल रात्रीच मला गिफ्ट दिलं. अभिसकट सगळे थोडं आश्चर्यचकित झाले. तो स्वतःही विचारात पडला की ती काय म्हणते. खरंच काय दिलं गिफ्ट म्हणून? सौम्या उत्सुकतेने विचारत होती. रसिका थोडं थांबून हसून म्हणाली, माझी सगळ्यात आवडती कुल्फी. सगळी फेवरेट फ्लेवर्स आणली होती त्याने. अभिने तिच्याकडे पाहून हसून मान हलवली. दोघेही एकमेकात हरवून गेले. सौम्या आणि आकाशने लगेच त्यांची मस्करी सुरू केली. माझा भाऊ आता फारच रोमॅन्टिक झालाय. आता मला सौम्याचं भांडण ऐकावं लागणार, कारण मी तितका रोमॅन्टिक नाहीये. आकाशने नकली तक्रार करत हसत म्हटलं. सगळे जोरजोरात हसायला लागले. सौम्याने तिच्या कानातले झुमके दाखवले, जे आकाशने तिला पन्नास दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्ताने दिले होते. रसिका तिच्यासाठी खूप खुश होती, पण अभिला थोडं वाईट वाटत होतं की त्याने रसिकासाठी खरं खरं काहीच आणलं नव्हतं. नाश्त्यानंतर अभिने रसिकाला जिना चढायला मदत केली आणि ते दोघं आपल्या खोलीत गेले. त्याने तिला बसायला सांगितलं आणि तिच्या सुजलेल्या पायाला औषध लावून मालिश केली. अभिच्या या काळजीपूर्वक वागणुकीमुळे रसिका खूप प्रभावित झाली. तिने त्याचा हात आपल्या दोन्ही हातात घेतला आणि आपली कृतज्ञता व्यक्त केली. अभिलाही तिच्या या गोड भावनेमुळे खूप आनंद झाला. म्हणजे तू पण विसरलास का माझ्यासारखंच? तिने थोडं छेडत विचारलं. अभि हसला, मान डोलावली आणि म्हणाला, आपल्यामध्ये एवढं काही घडून गेलं की तारीख लक्षातच राहिली नाही. पुढच्या वेळी नक्की लक्षात ठेवेन आणि काहीतरी खास घेऊन येईन. माफ कर आणि आभार तुझे, सगळ्यांसमोर मला वाचवलंस. मला खरंच अपेक्षा नव्हती. रसिकाला आठवलं की त्याने त्या दिवशी तिच्यासाठी एक गिफ्ट आणलं होतं आणि तिने त्याला रागात खूप दुखावलं होतं. आता ती जाणून घ्यायला उत्सुक होती की त्याने काय आणलं होतं, पण तिला थोडीशी लाजही वाटत होती विचारताना. ती थोडं धैर्य गोळा करून म्हणाली, तू तेवढं गिफ्ट हवं तर आता पण देऊ शकतोस ना? अभि थोडा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, पण आत्ता तर माझ्याकडे काहीच नाही आहे. थोडा वेळ शांततेत गेला. मग रसिका म्हणाली, त्या दिवशी माझ्या माहेरी तू माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतंस ना, माझा राग शांत करायला? ती आपलं वाक्य पूर्ण करत नाही इतक्यातच तिच्या डोळ्यांसमोर त्या रात्रीची घटना सगळी आठवली. अभिने तिच्या न बोललेल्या भावना समजल्या. काही मिनिटं तो विचारात गेला आणि अचानक ऑफिस रूममध्ये गेला. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा कशी वाटते ते मला कळवा. आशा आहे की तुम्हाला आवडत असेल. धन्यवाद.